Food morning foodies, आज मी आलो आहे ओंकार भोजनालयाला. तुम्ही जर कोल्हापुरामध्ये कुठं जॉबला किंवा शिक्षणाला किंवा आणखी इतर कारणाने येत असाल तर कोल्हापुरामध्ये तुम्हाला जर घरगुती जेवण जेवायचं असेल तर, तर तुमच्यासाठी हे ओंकार भोजनालय एकदम बेस्ट प्लेस आहे. कारण इथं मिळणारं जेवण जे आहे ते अगदी घरगुती पद्धतीनं बनते. याच्यामध्ये जास्तीचे मसाले वापरले जात नाहीत. जसं आपण घरी जेवण बनवतो त्याच पद्धतीनं इथं जेवण बनवलं जाते आणि त्यासाठीच मी तुम्हाला घेऊन आलो या ओंकार भोजनालयाला. या ठिकाणी आपण यांच्या एक भाजीची रेसिपीसुद्धा यामध्ये घेणार आहोत आणि गुरुवार असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी स्पेशल डिशसुद्धा मिळणार आहे. आणि या ओंकार भोजनालयाचा पूर्ण पत्ता मी स्क्रीनवरती दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला आहे. आणि जास्त वेळ न घालवता करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात. तर फुडीज हे ओंकार भोजनालय शाहूपुरीमध्ये आहे. या ठिकाणी आर बी एल बँक आहे, समोर पंजाब नॅशनल बँक आहे, त्याच्याबरोबर या बाजूला हे ओंकार भोजनालय. एकदम घरगुती पद्धतीनं या ठिकाणी जेवण तुम्हाला मिळणार आहे. आणि या ठिकाणी हा छोटा असा ॲम्बियन्स आहे जिथं छान अशी जेवणासाठी बैठक व्यवस्था केलेली आहे. आणि किचन जे आहे ते समोर आहे. एकदम घरगुती पद्धतीनं या ठिकाणी जेवण बनवतात. आता जाऊयात आपण किचनमध्ये. आणि हे यांचं किचन आहे, एकदम साधं सिंपल स्वच्छ असं हे किचन आहे. आणि या ठिकाणी जेवणाची तयारी चाललेली आहे. या ठिकाणी भाजी वगैरे बनते आणि या ठिकाणी काही पदार्थ बनलेले आहेत. त्याच्यामध्ये हा जिरा राईस बनलेला आहे बघा. त्यानंतर ही कोणती भाजी आहे? बीन्सची भाजी आहे. तर एवढे पदार्थ या ठिकाणी बनलेले आहेत. बघूयात आता इथली एक स्पेशल भाजी किंवा आजची बनणारी मटकी भाजी कशी बनते ती.
हॅलो नमस्कार. आज मटकीची भाजी उसळ स्पेशल बनवणार आहे. ते आता तेल घातले, तेलात कांदा, मोहरी, जिरं टाकलेलं आहे. आता जरासं भाजते ते. मट आम्ही मटकी कडधान्य जे आणते ते सगळं निवडलेलंच आणते. स्वच्छ निवडून भिजत टाकून धुवून मोड आणून मग त्याचं भाजी वगैरे करते. स्वतः मी स्वतः सगळं घरी तयार करते, बाहेरचं काही विकत आणत नाही जास्त काय. त्यानंतर हा चटणी, मीठ, मसाले सगळं मी घरीच तयार करते. माझी निपाणीला बहीण आहे, ती वर्षाची सगळं चटणी तयार करून देते. तिकडे जरा मिरची चांगली मिळते ना, त्याच्यात जरासा हिंग पावडर, म्हणजे जरा हिंग पावडर जरा स्वाद पण येते, तब्येतीला पण चांगलं, रक्त शुद्ध होते. जेवणात हिंग पावडर वापरावे. सगळं मी जरा अंदाजानं करते, मापून काय नसतंय चमच्याने वगैरे, खरं ते सगळं परफेक्ट होते. मीठ घातलं आता.
म्हणजे जरासं कांदा मीठ टोमॅटो नरम पडतात ना लवकर भाजून येते. मसाला शेंगदाणे कूट खोबरं आणि लसूण घातलेलं आहे, जरा स्वाद लागतो. ते जरासं भाजून घ्यायचे. हा पाहिजे आधी पण जरा चांगलं भाजून घ्यायचे. तिलाही काय संगीत करत नाही जेवण, साधंच आपण फिरत फिरत असं फोडणी टाकत असतो.
हम्म. त्याला चांगला एक स्वाद पण आहे ना.
चांगलं एक हा स्वाद येते. आणि मेन म्हणजे मी करताना सगळं ध्यान देऊन त्यात प्रेम सगळं त्यातच घालते, त्यामुळे लोकांना खूप आवडते. ताटाला कोण भाजी सोडत नाही, मागून घेते. थोडासा गरम मसाला टाकते, चटणी, मसाल्याची चटणी, कांदा लसणाची चटणी, थोडासा लाल तिखट, हे सगळं घरचीच आहे. मिरची मिरची विकत हा मर मिरची विकत घेऊन देठ काढून आम्ही चटणी तयार करतो.
हे अं, म्हणजे तुमच्या बहिणीची का ते?
देठासकट नाही. जर कोथिंबीर टाकले की स्वाद येतो फोडणीत. आले नंतर मटकी आहे, आम्ही निवडलेलेच मटकी आणते, स्वच्छ धुवून भिजत शिमड्यात घालते, म्हणजे मूड छान येते त्याची. काय वेगळं मसाला काय घातला नाही, सगळं आपलं घरचीच केलेलं साधं सिंपल मटकीची भाजी तयार होते. आमच्या ओंकार भोजनालयाला जेवायला या, स्वाद तुम्हाला कळेल कसं काय आहे ते. सिंपल घरगुती पद्धत जेवण. थोडंसं पाणी घातलंय ना जरासं, ते शिजल्यामुळं नंतर आणि परत घट होते ना,
हम्म.
लई कोरडं होणार नाही, सुकं सुकं. जरासं याला उकळी आणते.
जरा वरनं म्हणजे एकसारखं सगळं शिजतंय ना, त्यामुळं कच्चा कच्चा लागणार नाही.
हम्म. हम्म. कुकरला आपण लावलेलं आहे.
हा लावलंय कुकरला लावून एक शिट्टी मारून घेतलेलं आहे. जर सुक्कं तुम्हाला पाहिजे असेल तर एक उकळी वरनं तुम्ही एका भांड्यात करून घेतलं तरी सुद्धा चालतंय, म्हणजे जास्त ते हे होत नाही. मटकीची भाजी तयार व्हायला एक दोन मिनिटं लागतील. मग वापरून झालं की बंद करायचं. झाले ते मटकी शिजलेलेच आहे कुकरला ऑलरेडी. जरासं मीठ ते मुरायला पाहिजे दोन मिनिटं. हां, मटकी तयार झाले. आता आम्ही आठवड्यात आम्ही गुरुवारचं वगैरे असं स्वीट देतोय, त्यामुळे आज आम्ही शिरा करणार आहे. हे शिऱ्यासाठी रवा भाजून घेतलेला आहे. हे रवा भाजूपर्यंत तिकडं पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. त्यात काजू घातले, तूप पण घालते जरासा. हे रवा भाजून झालेला आहे. परत हे शिऱ्यासाठी तर पाणी ठेवलं. एक दीड किलोची शिरा करत केली की एक चार लिटर पाणी ठेवलं. परत त्यात साखर घालते. त्याला साखर चार पगरा घातले म्हणजे दीड किलो. शिऱ्यासाठी मी इथं पाणी ठेवले, त्यात साखर घातले, तूप घातले. ते उकळी येऊपर्यंत मी इकडे मटकीची भाजी तयार करते. आले की भाजी तयार. आम्ही साधी सिंपल न बनवले आहे मटकीची भाजी. या एकदा खायला ओंकार भोजनालय. तेलकट तुम्हाला जास्त मिळणार नाही, तिखट नाही, सिंपल साधं, कुठला मसाला नाही त्यात. हे वेलची पावडर आहे, मिक्सरला मी लावून घेतले बारीक करून. ह्या जरासं पाण्यात टाकलं असेल, याला जरा स्वाद छान येतो वेलची. साधी हे लय चिकट होत नाही, नाहीतर रवा भाजून रव्यात पाणी घालून साखर घालायला जरा चिकटपणा येतो आणि हे जरा झटपट होतंय, लवकर होतंय.
शॉर्टकट नाही.
शॉर्टकट शॉर्टकट रस्ता.
हा. हम्म.
पाणी उकळायला आलंय, आता मी त्यात रवा घालते. थोडं थोडं घालून हलवायचं, का म्हणजे ते गाठी होऊ द्यायचं नाही शिऱ्याला. छान सॉफ्ट सिस्टम.
सगळं घालून एकसारखं फिरवलीस का नाही
काही आवडतं ते.
काय होत नाही, गाठी होतच नाही.
चांगलं भाजायला लागतं.
हा, रवा जरा चांगलं भाजले ना अजिबात चिकट होत नाही. लालसर होईपर्यंत भाजायचं, खायला छान लागतंय.
कट होत नाही, खायला चांगलं लागतं.
बोलू जरा शिजताना जरासं तूप घालते. हे मी घरीच तूप काढते, मी विकत काही आणत नाही. दही ताक बी सगळं मी घरीच करते दुधात. मी कालच काढले हे तूप कडवले. तूप पण स्वाद छान आहे आमच्या इथे.
शिरा जो आपला आहे तो तुपातला शिरा आहे.
शिरा हा तुपातला शिरा आहे. माझे जास्तीत जास्त तुपातलंच असते स्वीट. काही मी आठवड्यात एकदा गोड काही करू, शेवायचं खीर बीर गुलाबजामुन सुद्धा मी स्वतः खवा आणून बनवते. शिरा तयार झालेला आहे. मी जरा मऊ केले म्हणजे गार झाले की परत ते घट्ट होते, त्यामुळे जरासं मऊ लागण्यासाठी पातळ केलेलं आहे. बघा असं तयार. तुम्ही पण असं घरी तयार करून बघा.
तर आपण ओंकार भोजनालयाच्या किचनमध्ये बघितलं इथं जेवण कसं बनतंय आणि पूर्ण जेवण बनलेलं आहे. आणि बाहेर या ठिकाणी आता कस्टमरसुद्धा जेवायला येऊन बसलेले आहेत बघा.
हे चपाती आहे, चपाती सुद्धा आम्ही तीन पदरी आत तेल लावून घडी घालून करतोय. बघू शकता प्युअर गव्हाची चपाती आहे. सुदर्शन गहू वापरतोय. माझी घरीच चक्की आहे, बाहेरचं पीठ वगैरे मी काही आणत नाही विकत. एक नंबर गव्हाचे मऊ सूप तुम्हाला चपाती मिळणार. करणारे मॅडम पण चांगले आहेत आमचे, त्यांचं नाव सारिका मॅडम. त्या निगवेवरनं येतात चपाती करायला.
इकडे बघा.
हा बघ की तू तुला बघ आम्ही हे हे आहे म्हणून आमचं काम पण आहे हो चांगलं. हे चपाती बघा कसे मऊसूद, आत तीन पदरी घडी घातलेली चपाती आहे. असं मऊ व्हायला पाहिजे, हा खायला पण चवीला. म्हणजे तेल जास्त आम्ही लावत नाही. ती माझी आई, तिला देवपूजाचं वगैरे खूप आवड आहे, छंद आहे, रांगोळी बिंगोळी काढायचं वगैरे. बघू शकता तुम्ही, दररोज पूजा तीच करते. अशी छान वातावरणात आम्ही जेवण बनवत असते. सकाळी देवाचं गाणे वगैरे लावलेलं असते, ऐकत ऐकत मी जेवण करत असते. आज आम्ही आमच्या भोजनालयात जेवण तयार केलेलं आहे. आज गुरुवार असल्यामुळं स्वीट करतोय, शिरा बनवलंय, जिरा राईस, बेनस परिस्थिती कोणाला सगळ्यांना कळत नाही बेनस म्हणून. आणि मटकीची भाजी तुम्ही मगाशी रेसिपी बघितला ते तयार केलेलं.
जरा त्याला रस ठेवला म्हणजे छान लागते म्हणून. आमटी. आमच्या जेवणाला तेलकट तिखट जास्त वापर करत नाही, मसाले पदार्थ वगैरे. आणि ताक, साधे सिंपल ताक, घरगुती ताक. मी स्वतः दूध तापून विरजण ताक तयार करते. पापड आहे, कांदा आहे, लोणचं आम्ही बाहेर टेबलावरच ठेवलेलं आहे. असं साधं सिंपल आम्ही जेवण तयार बनवते. रोज सकाळ संध्याकाळ वेगवेगळं असते. या एकदा जेवायला स्वाद घ्या ओंकार भोजनालयाचे. नमस्कार कोल्हापूर. आम्ही ओंकार भोजनालयामध्ये स्मिता खोतलांडे, मुकेश खोतलांडे बोलत आहोत. आमचं मेन चालवताना दोन डब्यापासून आम्ही मेस चालू केलेला आहे. आता खूप शंभरभर माझ्या रोजचे आता डबे जातात. सुरुवात करताना आमचे मिस्टर निदानमध्ये हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होते. मग मी घरी बसून काय करायचं म्हणून दोन डबे त्यांच्या सर्व्हिस करत तिथले पोरं विचारले, वहिनी करून देतात काय म्हणून. बरं ठीक आहे मी देते म्हटले. मग दोन डब्यापासून दोनचे चार, चार ते सहा होत होत वाढत वाढत गेले. मग परत आम्ही मंचुरियनची गाडी, चहाचं हे स्टॉल वगैरे चालू केले. बाहेरचं ऑर्डर घ्यायचं, एक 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 असं चालू करत करत आम्ही इथंपर्यंत येऊन पोचलेलो आहे. कष्ट भरपूर आहे आणि माझे मिस्टरांचे कष्ट माझ्या मागं भरपूर आहे. त्यांनी सपोर्ट भरपूर केलेला आहे. झाले वीस वर्ष झाले आम्ही ह्या कामात आहोत. माझे बँकेचं ऑर्डर वगैरे मला मिळते. माझं जेवणाचं आवड भरपूर आहे. मी आणि जेवता जेवणात सोडा वगैरे काही वापरत नाही. पूर्ण घरगुती पद्धतीचं मी जेवण करत आहे. आम्ही आत्तापर्यंत वीस वर्ष झालं करत आलो आहे. यश चांगलं मिळालेलं आहे. तुम्ही पण कोण वे काय व्यवसाय वगैरे करत मनापासून करा, म्हणजे तुम्हाला त्यात नक्की चांगली यश मिळेल. सांगून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी इकडे पलीकडे जॉबला आहे. घरी कधू कधी डबा नाही आणला तर मी इथून जेवून जातो. येथील जेवण खूपच छान आहे.
यांनी खानावळ सुरू केल्यापासून मी गेली वीस वर्षे इथे जेवत आहे आणि जेवण अत्यंत चांगलं आणि साधं शुद्ध शाकाहारी असते आणि.
नमस्कार, मी प्रॉपर लातूरची आहे, पण कोल्हापूरला जॉबच्या निमित्तानं आली आहे. पण इथलं ओंकार जेवण म्हणजे खरंच बेस्ट आहे आणि घरगुती जेवण आहे. असंच आम्हाला जेवण पाहिजे होतं. आम्ही हॉटेलमध्ये खाऊन खूप कंटाळलो आहे, पण काकूंच्या चपात्या, भात, कढी आणि ताक खूप आवडतं म्हणून ते स्पेशली ताक देतात आणि बस बेस्ट आहे कोल्हापूरचं.
ओंकारमध्ये तीन महिने झाले जेवतो आहे. घरून डबा आणत नाही. घर माझं इथून लांब असल्यामुळे मी घरून डबा आणत नाही. जेवण एक नंबर आहे, घरच्यासारखं जेवण आहे, त्यामुळं एक नंबर जेवण आहे.
तर मंडळी, ओंकार भोजनालयाची ही स्पेशल व्हेज थाळी आलेली आहे. अत्यंत साध्या सिंपल पद्धतीनं इथं जेवण बनतंय. आपण बघितलं या ठिकाणी मटकीची भाजी कशी बनते किंवा शिरा कसा बनतो. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आणि थाळीसुद्धा इथं छान पद्धतीने दिलेली आहे. फक्त नव्वद रुपयाला ही थाळी आहे आणि गुरुवारी स्पेशल दिवस यांचा असल्यामुळं या ठिकाणी स्वीटसुद्धा असते. आता या थाळीचा आस्वाद घेतो मी.
आणि या थाळीला चपात्या ज्या आहेत ते काकूंनी म्हणल्याप्रमाणे एकदम साध्या सिंपल आणि अशा मोठ्या चपात्या आहेत. तीन पदरी चपाती आहे. टेस्ट करू आता हे जेवण. बीन्सची भाजी आणि मटकीची भाजी, वाह, ही बीन्सची भाजी आहे. हम्म. एकदम साधी भाजी आहे, ना तिखट आहे ना असा तेलकट आहे, सिंपल मस्त एकदम. त्यानंतर ही मटकीची भाजी, याची रेसिपी बघितली आपण कशी बनते, टेस्ट करू आता. हम्म. अप्रतिम स्वादाची ही मटकी झालेली आहे, एकदम भारी मटकीची भाजी बनलेली आहे. सिंपल रेसिपी पण चव नाद खुळा. आणि आज गुरुवार यांचा स्पेशल वार असतो, त्यामुळं इथं जिरा राईस आहे आणि शिरासुद्धा आहे. जिरा राईस पण प्रॉपर आहे, त्यामुळे जिरे वाटाणे सोबत ही डाळीची आमटी. वाह, मजा आ गया. आणि तुम्ही जर साध्या सिंपल घरगुती जेवणाच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी हे ओंकार भोजनालय एकदम बेस्ट प्लेस आहे. आणि हे ताकसुद्धा यांनी घरीच बनवलेलं आहे. आणि शेवटी शिरा, शिरा पण आपण बघितलाय कसा बनतोय, एकदम साधी पद्धत आहे, जास्त अवघड पण नाही आहे. या अप्रतिम जेवणाचा शेवट या छान डिशनं झाल्यावरती आणखी काय पाहिजे. तर तुम्ही नक्की या ओंकार भोजनालयाला जेवायला या आणि हे जेवण तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.